आज बघा तब्येतच बराबर नाही बघा. रात्रीपासून झोप नाही, काय नाही, डोकं, हांग, हात, पाय हे सगळं दुखतंय. अचानकच तुम्हाला सांगतो आज आई बोललो. शेवटी कसं असतंय, रोजचा दिवस सारखा नसतोय. म्हणजे इतकं डोकं दुखतंय ना, उठच उठणं झालं या. कसलं म्हणजे कसलंच ह्या बाजून उठूनच झालंय. आज आहे बघा आबाचा वाढदिवस, आबाला शुभेच्छा दिल्या. शेवटी कसं आहे माहीत आहे का, भाव आहे, माया ही येतच असते प्रत्येक भावाला. पण शेवटी कसं असतंय, ईशावनं प्रॉपर्टीवरनं भांडण हे होत जातं, पण भावाभावाचं नातं हे एक वेगळंच नातं असतं या. काय द्वेष काय राग जरी मनात असला तर मी ती लांब सोडून, ती बाजूला ठेवून आज त्याला स्वतः जाऊन हसत हसत वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. आबा पण हसला, आबा पण अल्ला कशाला शुभेच्छा दिल्या नसत्या तरी बरं झालं असतं. पण कसं आहे माहीत आहे का, आपण चुकायचं नाही, मोठा भाव आहे, मन राहत नाही. त्यानं माझ्या वाढदिवसाला, बायकोच्या वाढदिवसाला शुभेच्छा पण दिल्या नव्हत्या, कुठं फोटोसुद्धा टाकला नव्हता, अजिबात टाकला नव्हता. फेसबुकला टाकला नाही, इंस्टाला टाकलं नाही, स्टोरीला टाकलं नाही, व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवलं नाही. पण त्यानं केलं म्हणून आपण चुकायचं नाही, बरोबर आहे का नाही? कोण वाईट म्हणाल, कोण चांगलं म्हणाल, पण हा दिवस पुन्हा येत नाही. आणि हा दिवस आनंदाचा दिवस असतोय. एखाद्याचा वाढदिवस असणं हा आनंदाचा दिवस आहे. काय सांगा, लहानपण तुम्हाला सांगतो हसत खेळत मजात गेलं, आणि आज प्रॉपर्टीसाठी, ह्याच्या त्याच्यासाठी, ह्या बायका बायकांच्यासाठी आज भावाभावात फट पडली. एका दृष्टिकोनातून लय वाईट वाटतं, एका दृष्टिकोनातून असं वाटतं नाही रे हे सगळं झिरो आहे असा विचार केल्यानंतर असं समोरचा जर विचार आला ना असा, असं वाटतं काय नाही, ही दुनिया सगळी शून्य, आपण मस्त माझी प्रॉपर्टी मी केलं ती केलं.
माणूस ज्यावेळेस आजारी पडतो ना त्यावेळेस त्याला पैसा महत्त्वाचा वाटत नाही, त्याला माणसं महत्त्वाची वाटत असते. माझं मन असं आहे मित्रांनो, मी रागाय भरात फडा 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 बोलून जातो, पण असं दुसऱ्याबद्दल कायमचं त्याचं वाईट व्हावं असं मला कधीच वाईट वाटत नाही. कधी म्हणजे कधीच. माझ्यावर गेम करते ती, मला लोक जाणून बुजून अंधार कुचक्यातनं धोका देते ती, पण मला ती धोका देऊ वाटत नाही मित्रांनो. खरं माझा स्वभावच असा आहे, रागान फडाफडा बोलील एखाद्याला, पण नाही पुन्हा वाटतं आपण चुकलो, पुन्हा स्वतःलाच पश्चाताप करत घेत बसतोय मी. आज तुम्हाला सांगतो, सुरुवातीपासून तिघं होतो, आई मी आणि आबा, दोघं भाऊ एक आहे. या तीन माणसाचं कुटुंब गजबरलं. 8-10 वर्ष गुन्ह्या गोविंदानं एकत्र राहिलं. पण ही प्रॉपर्टी कुठनं पेटली, या प्रॉपर्टीसाठी आज जी तमाशा चालू आहे ते खरंच वाईट आहे, बेकार आहे. माणसाचं मन खरंच लय हलकट आहे बघा. माणसाचं मन, माझं सुद्धा मन हलकट आहे. मी दुसऱ्याला कोणाला दोष देत नाही, पण माझं स्वतःचं सुद्धा मन लय हलकट आहे. आज मला खरं अक्षरशः व्हिडिओसुद्धा करू वाटणं झाला आहे. एवढं माझं डोकं हेन पुन्हा दवाखान्यात जावं मग खवाळते आहे, वराडते आहे. पण मला आज असं वाटतंय खरंच जोपर्यंत आहे ना तोपर्यंत आपलं आहे सगळं. एकदा जे गेलं पुन्हा नाही रे, कोण कोणाचं आयुष्यात नाही. त्यामुळं मी ठरवलं आहे बघा, जे आहे ते आपलं आयुष्य सुखात समाधानात घालवायचं. माझा आता हातपाय एवढं ठसा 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 करते तर मला अक्षरशः गाडीसुद्धा चालू वाटणार झाली. पण तिला मी म्हणलं कालवा लय करू नको, माझं जरा दुखायचं थोडं कमी आलं का पुन्हा मी तुला जातो दवाखान्यात. पोरगी माझी आज आजारी अंकिता, तशी शाळेला गेली आहे, पेपर आहे तर तिला मी राय म्हणलो होतं. मी आज 9ला उठलोय, मला ह्यांनी लावलेली बिन माहीत नाही पूनमनं. पेपर आहे बुडवू नको म्हणले. ती पोरगी पण काल तिला पण सर्दी तापन आला. आता फोन तिला म्हणलंय तरी फोन कर, जरी लय डोकं हे दुखायला लागलं तर मला शाळेतनं सरांच्या मोबाईलवरनं फोन कर, येतो तुला दवाखान्यात न्यायला.
कसं असतंय माहिती आहे का, जे घरातला करता माणूस असतोय का ते स्वतःचं लई टेन्शन घेत नाही, पण त्याला लेकरू बायको कोण आजारी पडली, कोण घरातलं दुसरं कोण आजारी पडलं तर त्याला जीव राहवत नाही. एक बाप म्हणते ती ना, बापाची कथा लय वेगळी आहे. ज्यावेळेस बाप खरं होतो त्यावेळेस बापाचं काय हाल काय किंमत असती हे कळतं. माझा बाप मला बघायला भेटला नाही, मी 6 महिन्याचा असताना वारला. आबाला थोडं थोडं कळत होतं, थोडं थोडं म्हणजे शेवटच्या आमच्या बापूला आंघोळ घातलेली बापू म्हणत होती वाटतं, आमच्या वडिलाला बापू म्हणत होती. आमच्या वडिलाला आंघोळीला उचललेलं शेवटचं तेवढं पाठावर आंघोळ घातलेलं तेवढंच आबाला आठवतंय, तेवढंच आबा सांगतो. पण ते आबानं सांगितलं ना तसं तेवढं मला आठवतंय. म्हटलं माझं डोळं इकडं गच्च भरते. मी मस्त बाप बघितलं नाही, बघितलं आहे 6 महिन्याचं असताना, पण का कळणार आहे 6 महिन्या चिखलाला सांगा. पण जे आईनं जे केलं, आईचा शब्द मला सगळा शेवटचा आठवतो. आईला नेताना मी शेवटचा जवळ होतो. आई त्यावेळेस म्हणली होती, हाल मला वाळवीत टाकू नको. शेवटचा शब्द तीच होता आईचा. ती माझ्या मनात खमतो सारखा. पण ते असं म्हणत गेलं का बायकोसुद्धा म्हणते कवर भाव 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 करत बसणार आहे. मला खरंच वाटतं बरं मित्रांनो, ही प्रॉपर्टी बिपर्टी सगळं ही पेटून पडत जातं. हाय असं गुन्ह्या गोविंदांना राहावं वाटतं, पण काय करणार. आपण जरी तसा विचार केला तर घरातले तसे सपोर्ट करणार झालेत, त्याची बिन बायको नीट सांभाळून घेणं झाले नाही हो. काय एका आईच्या पोटातनं दोन लेकरं आलेली असते ती. लहानपणी दिवस आठवलं, शाळेत दोघं मिळून जायचो. अगदी तुम्हाला सांगतो, शाळेत जरी कोणी एकमेकाला गेलं तरी एकमेका धावा अंगावर दुसऱ्या ह्याच्यात जात होतो. ती भावाभावाची ताकद लय खरी बा. काय गोष्ट काय जणांना पटतं, काय जणांना नाही पटतं, पण आपल्या मागं आपल्या पाठीमागं भाव असणं, खंबीरपणे भाव असणं ही लय मोठा आधार असतोय. पण ते आबाला कळणं झालंय. आबाला मी लय जीव लय लय म्हणजे लय जीव लावला होता. अजून पण त्याच्या मनात माझ्या इतकंही नाही. अजून पण माझ्या मनात राग ही तेवढ्यापुरतंच राग, पण असं कायमस्वरूपी त्याचं वाटळ व्हावं असं कधी वाटत नाही खरंच.